काल संपूर्ण नवापूर तालुक्यात अतिवृष्टी झाल्याने सर्वत्र नदी नाले दुथडी भरून वाहत होते. तसेच असंख्य घरात पाणी शिरल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. नवापूर तालुक्यातील देवमोगरा येथील युवक नेसू नदीच्या पुरात वाहून गेल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. प्रभुदास सखाराम वसावे, राहणार देवमोगरा, तालुका नवापूर, वयवर्ष बत्तीस, हा मनोरुग्ण असल्याने गावात दिवसभर कुठंही फिरत होता. काल सकाळी गावातील नेसू नदीच्या काठावर बसला असता नदीला अचानक मोठा पूर आल्याने काठावर बसलेला प्रभुदास वसावे पुरात वाहून यावेळी गावकऱ्यांनी त्याला धरण्यासाठी दोर देखील फेकला, मात्र पुराचा जोर मोठा असल्याने वाहून गेला. विसरवाडी पोलीस ठाण्यात खबर दिल्याने घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश झोडगे, हेड कॉन्स्टेबल नरेंद्र वळवी, स्थानिक बचाव पथकाने रात्री उशिरापर्यंत शोधमोहीम सुरू ठेवली, परंतु अद्याप तो सापडला नाही. शोधमोहीम सुरूच आहे.